नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गौरी गणपती विशेषमध्ये शंकरपाळे. तर बऱ्याचदा काय होतं की ह्या दिवसामध्ये म्हणजे घरचं वगैरे बनवायला आपल्या मैत्रिणी ज्या आहेत ती कंटाळा करतात आणि रेडीमेड घेऊन येतात. पाव किलो आणून देवापुढे, पण देवापुढे जरी ठेवलं तर आपण व्यवस्थित ठेवतो आणि नंतर खायचं म्हटलं की मनात शंका कुशंका येण्यापेक्षा अगदी थोडं थोडं जरी तुम्ही बनवलं तरी पण चालतं. तर हे मी पाव किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. तर ही 3 वाट्या मैदा घेतलेला आहे मी. 3 वाट्या म्हणजे 250 ग्रॅम, मग पाव किलो म्हटलं तरी चालेल. तर अशा प्रकारे भरून घ्यायचे आहेत. 3 वाट्या घेतल्यात म्हणजे थोडंफार राहिलं तरी मुलं वगैरे खातात. शंकरपाळे असं पण सर्वांनाच आवडतात. तर हे अशा प्रकारे घेतलेले आहे मी मैदा. गोडाचा पदार्थ म्हटलं की चुटकीभर मीठ टाकायचं आहे, म्हणजे काय होईल तर जी चव आहे ती वाढते मिठामुळे. थोडं का होईना मीठ टाकावं म्हणतात. आणि याच्यामध्ये पाव चमचा बडीसोप आणि पाव म्हणजे 5 ते 6 इलायची टाकलेले आहेत. अशा प्रकारे पावडर करून घेतले. आणि ही जी पावडर आहे ती आपल्याला 1 चमचा टाकायची. ह्याच्यात थोडीशी साखर टाकली बारीक वाटण्यासाठी. इलायची पावडर आणि बडीसोपचा फ्लेवर खूप छान येतो शंकरपाळ्याला, त्यामुळे. आणि जसे की आचारी लोक वगैरे बनवतात सेम तशाच प्रकारे त्यापेक्षाही मस्त अशा आपले शंकरपाळ्या घरच्या घरी होतात. आणि याच्या निम्मं प्रमाण जरी तुम्ही घेऊन केलं तरी अगदी सहज आणि न चुकणारी रेसिपी आहे ही. तुम्ही डालडा घ्या, डालडा घी घ्या किंवा मग आपलं देसी घी घेतलं तरी पण चालेल. तर ही पाऊण वाटी घेतलेलं आहे आणि वजनी जर म्हटलं तर 50 ग्रॅम आहे. तर ही गरम करून घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये टाकून घेऊया. हे छान पिठाला चोळून घेऊयात. आणि पाव किलो मैद्यासाठी 50 ग्रॅम घेतलेला आहे मी. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर याचं दुप्पट करा. हे बघा, जेव्हा आपण मोयन याच्यामध्ये घालतो किंवा जे काही आपण घालतो तेव्हा जेव्हा आपण सहज जरी म्हटलं तरी अशी मूठ वळते, तेव्हा ती मोयन जी आहे ती म्हणजे जे आपण शंकरपाळे किंवा काय करायचं जे कुरकुरीत पदार्थ आहेत त्याच्यासाठी अशा प्रकारे चेक करायचं आहे. हे बघा, तर हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण याच्यात पाव वाटी साखर घ्यायची आहे. जी आपण वापरतो साखर तीच साखर घेतलेली आहे. मिक्सरला जरी फिरवली तर तेवढंच प्रमाण होतं. तर अशा प्रकारे घेतलेली आहे. हे बघा, म्हणजे फुल अशी भरून नाही, थोडीशी कमी आहे. आता ही साखर आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि वजनी जर म्हटलं तर 70 ग्रॅम साखर आहे ही. आणि तुम्हाला कमी थोडंसं करायचं असेल तर 50 ग्रॅम टाकली तरी पण चालेल, पण गोड आवडत असेल तर 70 ग्रॅमच वापरा. आणि इलायची पावडर आणि बडीसोप पावडर 1 चमचा, मी साधारण 2 चमचे त्यात पिठी साखर असल्यामुळे 2 चमचे घातलेले, 1 चमचा टाकलं तरी चालेल, भरड करून किंवा थोडंसं बारीक करून. हे मिक्स करून झालेलं आहे आता आपलं. तुम्हाला दूध वापरायचं असेल तर दूध वापरा किंवा मग पाणी वापरायचं आहे. तर साधारण 1 वाटी पाणी घेऊयात आपण, म्हणजे तुम्हाला प्रमाण कळेल व्यवस्थित. तर याच्यामध्ये पाऊण वाटी टाकलेलं आहे. आता आपण हे पीठ तयार करून घेऊया.
आणखीन थोडंसं म्हणजे पाऊण वाटीच पाणी लागतं. हे बघा पाव वाटी शिल्लक राहिलेलं आहे. मळताना पीठ वगैरे चिकटते असं वाटलं थोडंसं तूप लावून घ्या किंवा डालडा, आणि ह्याला थोडंसं असं हात लावून मळून घ्यायचं आहे. हे बघा थोडंसं डालडा किंवा तूप लावलं की चिकटत वगैरे नाही प्लेटला. थोडंसं आपण पीठ मळेपर्यंतच हे घट्ट होत चालतं. झाकून ठेवूयात आपण. आणि तळण तळताना तेल जे आहे अशा प्रकारे खुसखुशीत पदार्थ करायचे असतील तर तेल अगदीच थोडंसं गरम पाहिजे. तर हे बघा अगदी स्लो गॅस आहे, त्याच्यावरती आपण हे तेल गरम करून घेणार आहोत. तर हे पीठ बघा अशा प्रकारे झालेलं आहे. थोडंसं आणखीन आपण मळून घेऊया ह्या पिठाला. आता आपण हे लाटून घेऊयात. आणि शंकरपाळे बनवताना खूप छान लेयर्स जर हवे असतील तुम्हाला तर खूप पातळ असं डो कधीच लाटायचं नाही. म्हणजे ही जी आहे ती थोडंसं जाड ठेवायचं आहे. तर याचे चौकोनी शंकरपाळे कापून घेऊयात. थोडंसं बतई जी आहे ती तेलामध्ये डुबवून घ्यायची, म्हणजे चिकटणार नाही. सगळे शंकरपाळे जे आहेत ते सारखे दिसावेत यासाठी व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तर एक शंकरपाळी तेलामध्ये टाकून पाहूयात. खूप असे फास्ट बबल नाही आले पाहिजे, अगदी हलकंसं तेल गरम पाहिजे, इथपर्यंतसुद्धा वाफ नाही यावी एवढं तेल गरम करायचं आहे. आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण थोडे थोडं टाकून घेऊया. आणि जेवढे शंकरपाळे बसतात त्याच्यामध्ये तेवढेच टाकून घ्यायचे आहेत. थोडंसं कढई जी आहे ती मोठी वापरायची, थोडं करत असाल तर ठीक आहे, छोट्यात केलं तरी चालतं. आरामात बुडाला जेवढे शंकरपाळे बसतील तेवढेच टाकायचे आहेत. जेव्हा आपण तळू तेव्हा कमीत कमी शंकरपाळे हलके होईपर्यंत बुडाला लागणार नाहीत किंवा करपणार नाहीत, यासाठी अशा प्रकारे कढईला थोडंसं तेलाला हलवत राहायचं, म्हणजे खालती शंकरपाळे चिकटणार नाहीत आणि लेयर्स जे आहेत ते छान येतात. त्यामुळे याच्यात जर तुम्ही लगेचच झाऱ्या किंवा काही वापरलं तर शंकरपाळे जे आहेत ते तुटल्या जातील, त्यामुळे अशा प्रकारे करत राहायचं आहे.
आणि एकदम मीडियम गॅस आहे, तुम्हाला गॅस पण दाखवते. हे बघा, फास्ट गॅस बिलकुल करायचा नाही. मीडियम गॅसवर जर शंकरपाळे तळले तर त्याच्या लेयर्स खूप छान येतात आणि छान फुलते शंकरपाळे. जोपर्यंत वरती येत नाही शंकरपाळे तोपर्यंत मध्ये मध्ये त्याला असं हलवत राहायचं आहे. जेव्हा शंकरपाळे वरती आले की आपण थोडासा गॅस मोठा करूयात, म्हणजे एक बाजू व्यवस्थित तळल्या जाते, त्याच्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. एक बाजू तळल्यानंतर हे बघा थोडेसे ब्राऊन झाले की मीडियम गॅस केलेला आहे मी आणि आता आपण हे पलटून घेऊयात. तर याची साईज तुम्हाला कळेल की आपण टाकताना किती होती आणि आता किती झाली. हे बघा अशा प्रकारे जेव्हा एक बाजू तळल्या जाते तेव्हा मीडियम गॅस करायचा आहे, म्हणजे शंकरपाळे तेल पिणार नाहीत आणि मध्ये जे आहे ते कच्चे राहणार नाहीत यासाठी. तर हे बघा एकदम छान असा कलर आलेला आहे आणि ही शंकरपाळी आणि ही शंकरपाळी बघा किती छान फुललेले आहेत, एकदम मोठे मोठे होतात. हे बघा, तर आता आपण हे काढून घेऊया आणि खूप पण असा काळा कलर येईपर्यंत ठेवायचे नाहीत, नंतर ह्याला छान गोल्डन कलर येतो, त्यामुळे अशा प्रकारेच काढून घ्यायचे आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर बघू शकता एकदम खमंग आणि खुसखुशीत सर्व प्रमाण जे आहे ते सारखं झालेलं आहे, अगदी बिस्किटासारखे आणि तेलकट बिलकुलसुद्धा नाही. अशा प्रकारे तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.